सर आडनाव काय सर तुमचं?
बेर रात्री काल संध्याकाळी गांधींनी जाहिरात केली आपली.
गांधी कोण?
अं, बे- प्रकाश गांधी नाही का ते?
हम्म हम्म विजय संत्रे.
बघा, म्हणजे शेजारी त्याच्याकडून घेतलेले मी बेसेल.
हा हा हा.
तर त्यांनी एक जणाला सांगितलं म्हणजे तुमचा बाग बघून ते फोनवरच बोलला तुम्हाला.
हम्म.
तुम्ही त्यांच्याकडूनच घेतलेले ते काय पहिले गेला का त्यांच्या ते परवा दिवशी इथं येऊन गेला बागेसाठी. एका शेतकऱ्याला दिला नंबर त्यांनी.
धरा इकडे. सर तुम्ही थांबा ना.
या ना सर.
तुम्ही थांबा.
या सर.
सर मी अनंत पवार अहमदनगरमधून अ, काम करतो. ए, बे- अहमदनगरमध्येच निंबोडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी बेरड सरांच्या बागावर आपण आहेत. तर अ, बागाची परिस्थिती बघा, बागाचे एकदम रिझल्ट छान आलेले आहेत. आणि अ, सरांनी सर तुम्ही आर पी एस कसं वापरलं?
आर पी एस म्हणजे वरून काही.
अ, पूर्ण नाव तुमचं सांगा अगोदर.
माझं नाव बेरड दत्तात्रय गे- बेरड दत्तात्रय गेनाजी.
येणार.
मोठ्याने सांगा.
बेरड दत्तात्रय गेनाजी.
बरं, तुम्ही हे आर पी एस कसं वापरलं?
प- पहिलं मी ब- विऱ्यामध्ये द- दोन किलो विऱ्यामध्ये प्रत्येक झाडाला अं, हा हा हा, आता ते मला हा.
ग्रॅन्युअल टाकलं, आर पी एस ग्रॅन्युअल. हा आर पी एस ग्रॅन्युअल टाकलं. हा
आणि वरून लिक्विडचं वरून फवारा केला एक.
लिक्विडचं वरून फवारणा केला, फवारणी केली त्यांनी. तर रिझल्ट एकदम सुंदर आलेले आहेत. आणि सर सरनी मागच्या महिन्यामध्ये बाग विकला आहे हा, तर रुपयाला यांचा बाग विकलेला आहे.
हम्म.
साडे दहा लाख रुपये एक बागेचे झाले त्यांचे. आणि फळांची क्वालिटी एक नंबर आलेली आहे. आणि त्यांचे जे पिवळे झाड पडले होते ते पण हिरवे झालेत. असा आरपीएसचा रिझल्ट आहे. आरपीएस ग्रॅन्युअल आणि लिक्विड वापरले या ठिकाणी यांनी सरांनी. Sir thank you. Jai Dhanvantari.
Jai Dhanvantari.
नाही साईडला झाली मागून.
हम्म.
मस्त. इकडे आलं नव्हतं मी इकडे, ते मतच गेलो आपण.
हल नका पडून देऊ. हो, गावात आहे ना, गावात एक नंबर.